पुणे शहरात कुख्यात गुंड शरद मोहोळवर गोळीबार झाल्याची घटना दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास घडली आहे. दरम्यान हल्लेखोरांनी झाडलेल्या गोळ्यांपैकी एक गोळी शरद मोहोळ याला लागल्याची प्राथमिक माहिती असून मोहोळ याला सह्याद्री रुग्णालयात उपचारासाठी आणण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार कुख्यात गुंड शरद मोहोळ याचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याचे समजत आहे. कुख्यात गुंड शरद मोहोळ याच्यावर आज दुपारी अज्ञात हल्लेखोरांनी गोळीबार केला आहे. त्या घटनेत शरद मोहोळवर याला तीन गोळ्या लागल्या आहे. शरद मोहोळ याच्यावर गोळीबार झाल्यामुळे प्रचंड खळबळ उडाली आहे. शरद मोहोळ याच्याविरुद्ध अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद पुण्यातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात आहे. दरम्यान काही गुन्ह्यांमध्ये न्यायालयाने मोहोळ याची निर्दोष मुक्तता देखील केली आहे.